हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आज वार आहे रविवार, पण ह्या ज्या क्लिप आहेत त्या गुरुवारच्या आहेत, त्या पण मी सुरुवातीला व्हिडिओच्या नाही का ॲड केलेल्या आहेत. तर इथं अवनी आणि शिव मस्त असे रिंगसोबत खेळत आहेत आणि आम्ही आता चाललो आहे थोडीशी नाही का घरातला पूर्ण भाजीपाला वगैरे सगळा संपला होता, म्हणून जरा टोमॅटो आणि काय ते मिरच्या आहेत का पाहत होतो. आणि घासामध्येच थोडेफार झाडं लावलेले आहेत मिरच्याचे आणि थोडेफार भाज्यांचे सुद्धा. तर आता अवनीचे पप्पा मस्त असे मिरच्या तोडत आहेत आणि चांगल्या मिरच्या आलेल्या आहेत सर्व काही झाडाला, पण जास्त काही हिरव्या मिरच्या राहिलेल्या नाही आहेत, कारण सगळ्या लाल मिरच्या झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि त्या आता आम्ही पूर्ण लाल मिरच्या आता काढून घेणार आहोत थोड्या दिवसांनी, कारण त्या मिरच्याची नाही का एकदम असं सुकायला टाकून छान अशी पावडर बनवली की मसाला वगैरे नाही का यासाठी उपयोगी येतात आणि बाजारात पण खूप महाग असतात अशा वाळलेल्या मिरच्या, म्हणूनच ते आता घरीच बनवणार आहोत आम्ही. सर्व काही लाल मिरच्या जर काढून घेतल्या तर मग छान सुकून घ्यायच्या त्याला आणि मसाले वगैरे बनवायला मग त्या कामी येतात. आणि इथं 2-3 मला टोमॅटो पण भेटलेले आहेत लाल झालेले, ते टोमॅटो पण घेतलेत. आता इथंच बाहेर आम्ही तिथं थोडेसे त्या पाण्याने धुवून पण घेतलेत, कारण माती वगैरे असती थोडीफार. आणि घरामध्ये गेल्यावर मग डायरेक्टली थोडेफार आता मी इथं ठेवलेत. आणि अवनी जी आहे ती मस्त असं पनीर आणि भात ह्याचा नाश्ता तिचा चालू आहे. आणि इकडे मी आता खिचडी बनवणार आहे. गुरुवार असल्यामुळे आम्हाला सर्वांनाच उपवास आहेत आणि मी पण गुरुवार धरायला लागली आता इथं आल्यानंतर, कारण मला भरपूर दिवसाचे गुरुवार धरायची सुरुवात करायची होती आणि एकदाचा मुहूर्त लागला गुरुवारचा. आणि मस्त अशी स्वामींची पूजा वगैरे आणि खूप सर्व काही मी आता या व्हिडिओमध्ये केलेलं होतं, पण एवढं काही जास्त शूट केलेलं नाही आहे. थोड्याफार मी क्लिप याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि मस्त असं सकाळी खिचडी वगैरे सर्व काही फराळ वगैरे झालं आहे. आणि कसं जेव्हा स्वामींचं कसं असतं, जेव्हा आपल्याला वेळ भेटन त्या वेळामध्ये आपण कधी पण नाही का त्या ग्रंथाचं वाचन करू शकतो. फक्त थोडेफार टाईम जे आहे तर ते स्किप करायचे, कारण दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो. आणि मस्त असं फुलं पण आता मी इथे घेणार आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ पण मी बनवला होता, अपलोडसुद्धा केला होता, भरपूर जणांनी लाईक पण केला आहे आणि थोडासा माझा तो व्हायरल पण झाला होता यूट्यूबला. मस्त असं उंबरठ्याची पण इथं मी पूजा केलेली आहे. आणि हळदी, गोमूत्र आणि गुलाबजल टाकून मी त्याचं लेप बनवला होता आणि मस्त असा उंबरठ्याला दोन्ही पण लावून घेतलेला आहे, कारण आमच्या घराचं बांधकाम हे झालेलं आहे, फक्त प्लास्टर अजून बाकी आहे, होईल ते पण आता लवकरात लवकर आम्ही करून घेणार आहोत, कारण जास्त दिवस आम्ही इकडे नव्हतो, त्यामुळं काही फक्त घर असं बांधून स्लॅबचं वगैरे बांधून वगैरे ठेवलेलं आहे, फक्त प्लास्टर आणि फरशी आता बाकी आहे. तर कोबाचं करून ठेवलेलं आहे त्यामध्ये. पण आता इथून पुढे आता आम्ही थोडी थोडी सुधारणा ही सर्व काही करून घेऊ आमच्या आमच्या हिशोबाने. मग आता मी मस्त असं लेपन लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता हळदीचं. ह्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जे प्रवेश करत असते याच उंबरठ्यातून आतमध्ये येत असते, तर तो उंबरठा सतत असं स्वच्छ आणि चांगला पाहिजे. घर आपलं कसंही असलं तरीसुद्धा उंबरठा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवला पाहिजे, घरचा द्वार. आणि इथं कसं आता सर्व काही आई आणि अण्णाच दोघंच होते, पण आता आम्ही आलो आहे त्यामुळे थोडीफार वेगवेगळ्या थोड्या सुधारणा आम्ही इथं करत आहोत. मी काय केलं, अगोदर पूर्ण लेप लावून घेतला, त्याच्यानंतर हळदी कुंकू पण वाहिलं आहे त्याला आणि मस्त असं कुंकवाचंसुद्धा छोटे छोटे नाही का मी बोटं लावून घेतलेले आहेत आणि हळदी कुंकवाचा आपला लेप छान तयार झाला आहे. फुलं पण मी वाहून घेतलेले आहेत उंबरठ्याला. मस्त अशी पूजा केली आणि ग्रंथाचं वाचनसुद्धा मी केलेलं आहे इथं. आणि दुपारचा टाईम आहे आता, अवनी ना मस्त अशी कुरडई खाती इथं आणि शेंगा पण भाजल्या होत्या आणि थोडेफार वेपर्स तळले होते. थोडंसं लाईटली आम्ही खाल्लं आणि आता त्यांनी एक मस्त नारळ वगैरे घेऊन आले छान असं. आणि आता इथं आमचं वासरू छान असं चरत आहे आणि ऊन पण बघा कसं पडलं आहे असं. आणि हा जो आहे आता इथून पुढे संडेचा व्हिडिओ येईल तुमच्या समोर, कारण आत्तापर्यंत जो मी तुम्हाला दाखवला ते सर्व काही गुरुवारचं शूट होतं आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ असा लाँग व्हिडिओ अपलोड केला नव्हता आणि वेळ पण भेटला नव्हता. आणि कालचं आहे शूट. अण्णा आणि अवनीचे पप्पा, माझे सासूबाईंचे वडील वारले होते, तिकडे दहावा होता आज, मग त्याच विधीला गेले होते ते सकाळी. मग घरी आता आम्हीच तिघे आहोत, शिव, मी आणि अवनी. तर माझे वडील आले होते शुक्रवारी, शिव खूप रडत होता म्हणून त्यांनी जरासं घेऊन गेले. तेव्हा त्यांनी सांगितलं की ही आमची कसं एकदम मोठ्याच्या खाली तुळस होती एकदम जवळ आणि भांडी आम्ही वरती स्पोर्चमध्ये घासत होतो, मग थोडंफार पाणी वगैरे उडतं खरकटं नाही का, म्हणून मग त्यांनी सांगितलं की तुळस इकडून काढा आणि दुसरीकडे लावून टाका. म्हणून मग आम्ही आज आता तेच काम करणार आहोत, अवनी आणि मी. ही बघा इथं मध्ये तुळस आहे दोन्ही झाडांच्या मध्ये, तीच आता तुळस आपल्याला बाजूला काढून लावायची आहे तात्पुरती. थोड्या दिवसांनी एकदम पूर्ण घराचं जर काम झालं, प्लास्टर वगैरे सर्व काही रेडी झाल्यानंतर मग आम्ही छान अशी तुळशी वृंदावन पण दारात बनवून घेणार आहोत. तोपर्यंत म्हटलं आपलं तात्पुरतं काहीतरी नाही का थोडीशी सोय करावी तुळशीची, लांब थोडीशी दरवाजाच्या नाही का दाराच्या थोड्याशा खाली असं घेतली. मग आम्ही काय केलं, ही एक छोटीशी बकेट घेतली आणि त्यामध्ये आता माती पण घेऊन यायची होती आणि शेतातली एकदम छान अशी स्वच्छ माती भेटलेली आहे आम्हाला इथे.
आणि इथं कसं जवळ शेती असल्यामुळे सर्व काही आणि खूप माती आहे, झाडं पण आपण भरपूर लावू शकतो असे हिशोबाने. आणि आता इथून पुढे ना छोटे छोटे प्लांट्स पण आता मी लावणार आहे, कारण लावायची खूप इच्छा होती. इथून मागे पुण्यात असल्यामुळे काही जमलं नाही लावायला, जागाचा प्रॉब्लेम असं या गोष्टी होत्या. पण आता इथं आपण जसं म्हणू तसे झाडं लावू शकतो आणि प्लांट्स पण ठेवू शकतो. तर आम्ही आता सुरुवात केलेली आहे तुळशीच्या रोपापासून. तर तुळशी आई कशी पवित्र असते आणि थोडीशी एकदम आपले जे कामं असतात सुरू त्या ठिकाणी नसायला पाहिजे, कारण खूप पवित्र असते आणि नको त्या गोष्टीची सावली किंवा नको त्या गोष्टी तुळशीला जमत नाहीत आणि जास्त मग त्याचा त्रास हा आपल्या घरासाठीच होत असतो, असं आमच्या वडिलांनी सर्व काही सांगितलं. मग त्याच नुसार नाही का आता मी ही तुळस इकडून बाजूला काढते, कारण आपलं नाही नाही म्हटलं तरी नको त्या गोष्टी ह्या तुळशीपाशी अवतीभोवती जातात किंवा भांडे घासतो, थोडंफार पाणी उडतं, मग त्याचमुळे आता इकडे थोडीशी लांब अंतरावर नेऊन ठेवलेली आहे मी, दारातच आहे पण थोडीशी स्पोर्टच्या खाली वट्ट्याच्या खाली नेऊन ठेवली आहे. कारण का होतं आणि पाणी पण नाही का अशुभ जे घटना नाही का इकडं तिकडं जाऊन येणं किंवा खरकटं पाणी किंवा नॉनव्हेजचं कधीतरी होतं आपल्या घरामध्ये, त्याचंसुद्धा भांडे असतात घासण्यासाठी, मग त्या गोष्टी ह्या आपल्याच घरासाठी चांगल्या नसतात. किती जरी आपण सुधारायचा प्रयत्न केला तरीसुद्धा मग ह्या अशा काहीतरी अडचणी आपल्याला येत असतात, पण आपल्याला जाणवत नसतात असल्या गोष्टी. त्यामुळं कधी पण आपण ह्या गोष्टी आता सांगतायत मोठे तर ह्या करायलाच पाहिजे यामध्ये बदल. म्हणूनच आता मस्त अशी माती घेऊन आलो आहे आम्ही आणि छान माती होती आणि पाऊस वगैरे जास्त नसल्यामुळे सगळी माती कोरडी झाली आहे इथे. आणि मस्त अशी बकेटमध्ये आता मी भरलेली आहे, तात्पुरतीच आहे. आता बकेट नाही का थोडंसं इग्नोर करा बकेट तुम्ही. दिवसांनी आता वृंदावन बनवून घेऊ किंवा रेडीमेड घेऊ, त्यावेळेस मग त्यामध्ये छान अशी ठेवून देईल मी. ही तात्पुरती केलेली सोय आहे, अजून थोड्या दिवसांनी बदल करता येईल त्या तुळशीमध्ये, पण आता मला एमर्जन्सी म्हणजे नाही का पटकन अशी काढायची होती बाजूला, म्हणून आता जे दिसेल त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर माती वगैरे भरून घेतली आणि तिथून ते रोप मी उचललेलं आहे आणि काढून घेतले हळूच. थोडंसं जे विळा आहे त्याच्याने मी माती उकरली आणि अलगद असं रोप असं नाही का घेतले मी काढून मुळ्यासकट, आणि मुळ्या पण आहेत त्याच्या पूर्ण आणि इकडे तिकडे काही लागू दिलेले नाही आहेत, पूर्ण अशा काढून घेतल्यात हळूहळू. आणि आता इथे लावून दिलं आहे मस्त असं आणि वरून पण थोडीशी माती टाकून त्याला सपोर्टला ठेवलेलं आहे, कारण ते रोप लगेचच रोपल्या जात नाही, 1-2 दिवस तरी लागतात त्या रोपाला. आणि आज जी टवटवीत दिसत आहे तुळस ती उद्या थोडीशी नाही का म्हणजे आज पूर्ण दिवस थोडीशी सुकलेलीच राहील, कारण आपण या जागेवरून दुसरीकडे शिफ्ट केले की ती थोडीशी सुकते आणि नंतर परत टवटवीत होत असते.
तर आता मस्त अशी लावून घेतलेली आहे आणि मी थोडंसं पाणी घ्यायला गेले आणि पवित्र आणि स्वच्छच पाणी एकदम मी आणायला गेलेले आहे, कारण घरामध्ये भरून जे ठेवतो आपण एक्स्ट्रा पाणी ते सगळं स्वच्छ असतं आणि वापरात नसलेले हंड्यातलंच मग मी पाणी घेऊन आलेले आहे. आणि आता इथं ओतून दिलं आहे तुळशीला आणि थोडंसं वरचं पण जे रोपटं आहे ते पण स्वच्छ केलं आहे. आणि आता मस्त अशी तुळस आपली लावून झालेली आहे आणि तुळशीकडे बघून छान वाटत होतं. आणि असेच प्लांट छोटे छोटे आता मी नाही का लावायचा प्रयत्न करणार आहे. इथे जवळ नर्सरी आहे, तिथं पण मला असं वेगवेगळ्या फुलांचे पण झाडं आणायचे आहेत थोड्या दिवसांनी. तर मस्त असे आता याची पूजा अवनी करते बाकी राहिलेली, कारण दुसरं काही नाही, पण तिने आता फुलं वगैरे आता वाहण्याचा कार्यक्रम ती करणार आहे, कारण अवनीला पण खूप जास्त हौस आहे असल्या सगळ्या गोष्टी. जसं मी करत असते ती तसं माझ्या सगळ्या गोष्टी फॉलो करते आणि व्यवस्थित असं करत असते. मस्त असे फुलं आता मांडलेले आहेत तिने तुळशीला. मस्त असं छान अशी पूजा वगैरे झाली तुळशीची. आणि अवनीचे पप्पा आणि अण्णा पण आले होते 2 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर आम्ही छान असं बाजारात गेलो, पण तिथलं काही शूट केलेलं नाही आहे. तर आजचा एवढाच व्हिडिओ आहे. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.